हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. अहो, काही लोक म्हणतात, मॅडम तुम्ही कायम असं हॅपी असता का हो, कारण काय आहे? तेव्हा मी म्हणते, it is my good habit. हो, आपण आपल्या सवयी लावून घेतल्यासारख्या आहेत. आपल्या सर्वांना माहीत आहे, एव्हिल is attractive. कुठलाही वाईट गोष्ट लागायला वेळ लागत नाही. आता मोबाईल घेऊन सारखं रील्स वगैरे बघत राहूया, स्क्रोल करत राहूया, झोपूनच राहूया, उठायलाच नको असं वाटणं साहजिक आहे, त्यात काही चूक नाही आहे. का म्हणजे एव्हिल is attractive. किंवा काही खाणं गोड आवडते म्हटल्यावर सारखं गोड खात राहणं, मुलांना चॉकलेट आवडतात म्हणून चॉकलेट खात राहणं. हे बघा, पण ह्यासारखं चॉकलेट खाण्यानं काय होते, पुढे त्यांचे दात किडतात किंवा आणि काही त्रास होईल. पण हे एव्हिल असते, हे अट्रॅक्टिव्ह असते. मग ह्या एव्हिलपासून आपण लांब कसं राहायचं हे आज आपण जरासं बोलणार आहोत. पहिलं, आपल्याला आपल्या सवयी, हॅबिट्स ह्याच्याकडे जरा बघायला पाहिजे. हो, माझी ही सवय ही चांगली आहे का वाईट आहे? ही माझी सवय चांगली नाही असं वाटत असलं तुम्हाला, ते ती आपल्याला सोडायला पाहिजे. म्हणजे पहिल्यांदा आपल्याला आयडेंटिफाय करायला पाहिजे ती सवय चांगली आहे का वाईट. फॉर एक्झाम्पल, सिरियल बघत असताना, TV बघत असताना सारखं चिप्स खात बसणं चांगलं आहे का? नाही. आणि चांगलं नाही म्हटल्यावर मी काय करायला पाहिजे, तर बदलायला पाहिजे. पाहिजे ते आधी ठरवू शकते, ओके रोज नाही खायचं, आता आठवड्यात एक दिवस खाणार, किंवा त्याच्याऐवजी काही चांगलं खायचं. हां, नट्स असतील किंवा आणि काही फळं असतील.
म्हणजे आधी आपण आपली ही सवय चांगली नाही आहे हे आपलं आपल्याला कळायला पाहिजे. लोकांना सांगून काही उपयोग होत नाही. तर दगडावर ओतलेले पाण्यासारखंच होते. आपल्याला जेव्हा जाणवते तेव्हा तेच बदल होतो. आणि दुसरं, आपलं तर हॅबिट चांगलं नाही हां म्हणून आपल्याला कळलं, मग आपण त्याचे कॉन्सिक्वेन्सेस काय होतात, इफेक्ट्स काय होतात. सारखं मी आता चिप्स खात बसले की काय होणार? माझी जाडी वाढणार आणि BP वाढणार का, म्हणजे त्यात मिठाचं प्रमाण वगैरे जास्त आहे. त्यामुळे मला माझे लिमिट्स कळायला पाहिजेत. रोज खाणं चांगलं आहे का? आवडते मला, बरं वाटते, ठीक आहे, पण रोज चिप्स खाणं चांगलं आहे का हे आपण जाणून घ्यायला पाहिजे. फक्त आपलंच नाही आहे, मुलांना सुद्धा देताना. काही बायकांचं बघितले मी, बायकांना रोज का नाही मुलांना घरात करून द्यायचेऐवजी 5 रुपये 10 रुपयाला हल्ली ते लेस आणि काही काही सगळी पाकिटं येतात, ती देतात. हेच ऐवजी तुम्ही घरात काहीतरी गरम गरम बनवून द्या ना मुलांना. थालीपीठ बनवून द्या, पोहे बनवून द्या, उपीट बनवून द्या, डोसा बनवून द्या, असं वेगळं वेगळं काहीतरी बनवून द्या. आणि हे बघा, आपले आयुष्यात आपल्याला काहीतरी एक गोल सेट करायला पाहिजे. गोल सेट म्हणजे आता तर चिप्सचंच एक्झाम्पल घेते मी, म्हणजे क्लिअर होईल. म्हणजे काय, मी फक्त शुक्रवारी खाणार आहे, किंवा तर चिप्स खाणं चांगलं नाही, त्याच्याऐवजी मी रोज 5 शेंगदाणे खाणार आहे किंवा 5 काजू खाणार आहे. हां, असं काहीतरी रिप्लेस करायला पाहिजे. इवन आपण मुलांना सारखं मोबाईल बघू नका, मोबाईल बघू नका म्हणतो, पण मोबाईल बघू नका ते त्यांनी करायचं काय? त्यांना ड्रॉइंग काढायला शिकवा, त्यांना खेळा त्यांच्याबरोबर, त्यांना वेळ काढायला काहीतरी दुसरं अल्टरनेटिव्ह द्या. आणि माइंडफुलनेस हे खूप महत्त्वाचं आहे. स्वतःला जाणून घ्या, स्वतःवर प्रेम करा. मग मला चांगलं व्हायचं आहे, मग मला ही वाईट सवय सोडायलाच पाहिजे आणि मी ही सोडणार आहे.
आणि सवयींचं काही माहीत आहे का हो? एकदा आपण चांगली सवय एक लावून घेतली की त्याच्यातनं नंतर खूप चांगल्या सवयी आपोआप होतात. फॉर एक्झाम्पल, लवकर उठायची सवय, 5 वाजता उठायचं. रोज मी 7ला उठत होते, 5ला उठायची मी सवय लावून घेतली की काय होते, मला वॉकिंगला, व्यायाम करायला वेळ मिळतो. वेळ मिळतो म्हणून मला काहीतरी चांगलं पुस्तक हे वाचायचं असते, वेळ नाही म्हणून मी बाजूला ठेवलेलं होतं, तर पुस्तक वाचू शकते आणि काही माझ्या आवडीचं मी करू शकते. त्यामुळे हे एक आपण चांगली सवय लावून घेतली की त्याच्याबरोबर अनेक चांगल्या सवयी लागतात. आणि एन्व्हायरमेंट चेंज होणं पण खूप महत्त्वाचं आहे हो. एन्व्हायरमेंट बदललं नाही की कधी कधी होत नाही. सपोज तुमचं मित्रपरिवार असा आहे, गेलात की एकत्र बसलात की ड्रिंक्स घ्यायचेच. मग असं असलं की तुम्ही बदलाल का? मग तुम्ही काय करायला पाहिजे? तर एन्व्हायरमेंट बदलायला पाहिजे. नाही, ते मित्रांमध्ये जायचं नाही आहे का? गेला की ते म्हणणार, "हो, माझ्यासाठी घे की, एक पेग घेतलास की काय बिघडते?" असं होत असते. त्यामुळे अशा वेळी आपलं एन्व्हायरमेंट बदलणं पण खूप महत्त्वाचं आहे. आणि स्वतःला मोटिवेट ठेवायला शिकून घ्या. पॉझिटिव्ह हॅबिट्स लावा, पॉझिटिव्ह थिंग्स वाचा, पॉझिटिव्ह थिंग्स ऐका. आणि हे सगळ्यामुळे काय होते माहिती आहे का? आता कित्येक वेळेला आपण हॅपी असतो किंवा किती लोक हॅपी असणारे बघता तुम्ही. का तुम्ही हॅपी असता? आता मला विचारा, तुम्ही का हॅपी असता? का चांगल्या सवयीमुळे मी हॅपी आहे. आणि ह्या एकानं चांगली सवय लावून घेतली का नाही, घरातले बाकीचे नाही त्या आपोआप चांगल्या सवयी लागतात. आणि शेवटी सवय म्हणजे काय आहे हो? आपलं प्रॅक्टिस, आपलं रुटीन. आपलं रुटीन आपण कसं ठेवतो त्याचे प्रमाणे आपलं बदलते. ते अगदी सोपं आहे. आपण स्वतःला निरीक्षण करणं. तुम्हाला वाटतंय ना, नाही मी आनंदी नाही, काय काय आनंदी नाही? स्वतःला निरीक्षण करा, स्वतःशी बोला.
मग तुम्हाला ते काय नको वाटते, फॉल्ट दिसतात, ते फॉल्ट बाहेर काढा आणि तुम्हाला आवडीचं हे मी करत असले की मी हॅपी राहीन वाटते, तर फॉलो करा. म्हणजे आपोआप तुम्ही हॅपी राहता. आफ्टर ऑल सांगू का नाही हो, सुख असेल, दुःख असेल, चिंता असेल, आनंद असेल, हा बाहेर कुठेही नाही, हा आपल्या स्वतःमध्ये असतो. स्वतःमध्येच आनंद आहे, स्वतःमध्ये दुःख आहे. त्यामुळे स्वतः आपण आनंदी राहायचं असलं तर हे पण आपल्याच हातात आहे. नको त्या गोष्टींची आठवण काढू नका. काही वाईट घडलेलं असेल, घटना घडलेल्या असेल, कोणी तुम्हाला वाईट बोललेलं असेल, वागलं, अहो त्यांचं नाव सुद्धा काढू नका, नाव सुद्धा काढू नका. आणि एक लक्षात ठेवा, जे काही माझं आहे त्याला मीच जबाबदार आहे. आज मी आनंदी सुखी आहे त्याला जबाबदार मी आहे. त्यामुळे मला कसं राहायचं आहे हे माझे हातात आहे. Have a good day.